25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठे महांकाळ येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality I hospital, Masoba gate, अग्रणी मेगा मॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathe Mahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
महांकाली उद्योग समुहाचे प्रमुख कैलासवासी विजयराव अण्णा सगरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. कवठे महांकाळ तालुक्यातील श्री महांकाली साखर कारखान्याचे माजी चेअरमन कैलासवासी विजयराव अण्णा सगरे यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त साखर कारखान्यावरील समाधी स्थळावर विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे, व्हाईस चेअरमन दीपकराव ओलेकर, युवा नेते शंतनू भैया सगरे, कवठे महांकाळ नगरपंचायतीच्या नगरसेविका अनुराधा सगरे, संचालक जीवनराव भोसले, हयुम सावनूरकर, शंकर कदम, माजी सभापती विकास हक्के, मोहन खोत, चंद्रशेखर सगरे, कुमार पाटील, बाळासाहेब पाटील, शरद पाटील यांच्यासह प्रमुख मान्यवर उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. KK Marathi news network.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन. नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.